शिवकालीन ऐतिहासिक वाघनख आज नागपुरात येणार आहे. सात तारखेला मध्यवर्ती संग्रहालयात मुख्यमंत्री प्रदर्शनाचं उद्घाटन करतील, तर आठ तारखेपासून सर्वसामान्यांना ही शिवकालीन वाघनख पाहता येणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश असेल. याविषयी पुरातत्व विभाग आणि संग्रहालयाचे अधिकारी यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी.
लंडनमधून जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघनख जे आहेत ते भारतात आणण्यात आले होते. त्यानंतर साताऱ्यामध्ये ते सात महिने ठेवण्यात आले आणि साताऱ्यावरनं थेट आता जे आहे आज कोणत्याही क्षणी जे आहे नागपूरमधील संग्रहालयात ते वाघनखं येणार आहेत. त्या संदर्भात आपण थेट अधिकाऱ्यांशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, वाघनखं आज जे आहे तर नागपुरात येत आहे?
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं इतिहासाचा एक नवीन अध्याय लिहिला जातोय. सात तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ह्या प्रदर्शन शिवशस्त्र शौर्यगाथा ह्या प्रदर्शनाचे उद्घाटन होऊन ती जनतेस बघण्यासाठी खुली होतील. आठ तारखेपासून सकाळी सकाळपासून ही जनतेला बघायला उपलब्ध असतील. तर माझे सर्व पालकांना सर्वांना आवाहन आहे की आपल्या मुलांना घेऊन या, आपण या, आपल्या मित्रमंडळींना आणा, मोठ्या प्रमाणावरती ह्या वाघनखांचं दर्शन घ्या आणि हा जो शिवसंस्कार आहे तो पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवा, ही आपल्या माध्यमातून मला आपल्या विनंती आहे.
नक्कीच सर, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी करण्यात येत आहे, प्रदर्शनी कशा पद्धतीने सजवण्यात येणार आहे आणि पर्यटकांना काय काय व्यवस्था करण्यात येणार?
अ, पर्यटकांसाठी आपण या प्रदर्शनाच्या निमित्ताने एक नवीन शस्त्र दालनाची निर्मिती केली आहे, ज्यामध्ये एकशे नव्वद शस्त्रांचं प्रदर्शन आपण विविध शस्त्र याच्यामध्ये प्रदर्शित करण्यात येणार आहेत. ज्याच्यामध्ये विविध तलवारी, भाले, ढाली आणि म म्हणजे मध्यवर्ती सगळ्याचं आकर्षण असलेले अग्निबाण, बंदुकी असे विविध प्रकारचे शस्त्र पर्यटकांना बघता येणार आहेत. म्हणजे ज्या शस्त्रांच्या बळावर आपल्या पराक्रमी सरदारांनी हा स्वराज्य टिकून ठेवलं, त्या शस्त्रांचं देखील म्हणजे त्या सरदारांसोबत त्या शस्त्रांचं देखील त्या आपल्या इतिहासामध्ये तेवढंच महत्त्व आहे. आणि त्या शस्त्रांचा जो म्हणजे शस्त्रांचं महत्त्व जे आहे ते लोकांपर्यंत अधोरेखित करण्यासाठी दृष्टीने शासनाने आणि आमच्या संचालनालयाच्या प्रयत्नाने हे प्र प्रदर्शन जे आहे त्याचं आयोजन केलेलं आहे.
नागपूरला जो हा मान जो मिळतो आहे त्यामुळे नागपूरकर किंवा शिवप्रेमी किती त्यांच्यात उत्साह निर्माण होत आहे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.